रामकृष्ण हरी. ह्या भागामध्ये आपण सत्संगतीचा फायदा म्हणजे सत्संगतीनं काय लाभ होतो ह्याची कथा पाहणार आहोत. एकदा नारदांनी विष्णूंना विचारले, देवा सत्संगतीचा काय लाभ असतो? देवाने सांगितले, नारदा मृत्यूलोकात जा, तिथे एका गटारातील किडा आहे, त्यास हा प्रश्न विचारा. नारदांना मोठं आश्चर्य वाटले. ते मृत्यूलोकात आले आणि त्या गटाराच्या बाजूस किडा लोळत होता, त्यास विचारलं, अरे किड्या, सत्संगतीनं काय लाभ होतो, काय फायदा आहे चांगल्या संगतीचा? किड्याने नारदांकडे पाहिलं आणि किडा गतप्राण झाला. नारद पुन्हा वैकुंठात गेले आणि विष्णूंना सांगितले की मी त्याला सत्संगतीचा महिमा विचारल्याबरोबर किडा मरण पावला. विष्णू म्हणाले, एका आठवड्याने सरडा जन्मास येणार आहे, त्यास जाऊन विचार की सत्संगतीचा काय लाभ आहे. आठ दिवसांनी नारद मृत्यूलोकात आले. ते तिथेच एक कुंपणावरती सरड्याचा नुकताच जन्म झाला होता. त्यास नारदांनी विचारलं, अरे सरड्या, सत्संगतीचा चांगल्या संगत केल्याने काय लाभ होतो? सरड्यांनी नारदाकडे त्या सरड्यानं नारदाकडे पाहिलं आणि आपले प्राण सोडले. नारदांनी देवाला सांगितले की देवा, मी प्रश्न विचारल्याबरोबर सरडा पण मरण पावला. मग देवानं सांगितलं की बरोबर एका महिन्यानं एका झाडावरती पोपट जन्मास येईल, त्यास हा प्रश्न विचार. नारद बरोबर एका महिन्यांनी मृत्यूलोकात आले आणि ते एका त्या झाडावर पोपटाच्या नुकताच जन्म झाला होता, त्या पिलाला विचारलं आणि विचारल्याबरोबर ते पिल्लूसुद्धा नारदांकडे पाहिलं आणि गतप्राण झाले. नारद वैकुंठात गेले आणि विष्णूंना सांगितलं की मी पोपटाला सुद्धा विचारलं आणि पोपटसुद्धा मरण पावला. मग विष्णूंनी सांगितलं की नारदा, आता बरोबर सहा महिन्यांनी एक गाय वासरास जन्म देणार आहे, त्या वासरास जाऊन विचार की सत्संगतीनं काय लाभ होतो किंवा त्याचा महिमा काय आहे. बरोबर सहा महिन्यांनी नारद मृत्यूलोकात आले. नुकतेच एक वासरू जन्मास आलं होतं. कोणी नसताना नारद वासराजवळ गेले आणि वासरास विचारले, अरे वासरा, सत्संगताचा सत्संगतीचा काय फायदा होतो? वासरानं करुण नजरेनं नारदांकडे पाहिलं आणि ते वासरू लगेच मरण पावलं. नारदांनी आत्ता धूमच ठोकली आणि देवास सांगितलं की प्रश्न विचारल्याबरोबर वासरूसुद्धा मेले. विष्णू म्हणाले, ठीक आहे, बरोबर एका वर्षाने एका राजास म्हातारपणी मुलगा होणार आहे आणि त्यांना सुद्धा त्या मुलाला हाच प्रश्न विचार. नारद म्हणाले, नको रे देवा, आतापर्यंत ज्यांना ज्यांना मी प्रश्न विचारले ते सर्व संपले आणि जर राजाच्या मुलास हा प्रश्न विचारला तर तो मुल मुलगा जर मरण पावला तर ते मला जिवंत सोडतील का? माझा विना घेतील आणि माझी शेंडी पकडतील.
विष्णू म्हणाले, माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्हाला काही होणार नाही. बरोबर एका वर्षाने नारद मृत्युलोकात आले आणि राजास म्हातारपणी मुलगा झाला होता. सगळीकडे आनंदाचं वातावरण चालू होतं, आनंद उत्सव चालू होता. नारद राजवाड्यात गेले. राजाने नारदांचे स्वागत केले आणि पादप्रक्षालन करून त्यांना दूध दिले. सर्वांची नजर चुकवून बालकास भेटण्याकरता नारद पाळण्याजवळ आले आणि सुंदर मुलगा पाळण्यात खेळत होता. नारदांकडे पाहून ते बाळ हसलं आणि नारद हळूच म्हणाले, बाळ, सत्संगतीनं काय लाभ होतो? आणि ते लहान बाळ बोलू लागलं, ब्रह्मर्षी, मी या प्रश्नाचं उत्तर देतो, पण ज्यांच्याकडून तुम्ही आलात त्यांना घेऊन या. नारद खुश झाले आणि पुन्हा वैकुंठात पोहोचले. देवास सांगितलं, बरे झाले, वाचलो बुवा. त्या गोड बाळानं आपणास बोलविलं आहे. आपण आल्यानंतरच माझ्या प्रश्नाचं उत्तर बालक देणार आहे. विष्णूंनी काही आडेवेडे न घेता सरळ नारदांबरोबर मृत्यूलोकात आले. राजाच्या राजवाड्यात आले आणि सरळ बालकाजवळ गेले. विष्णू व नारदांना पाहून बालक मोठ्याने हसले. नारद म्हणाले, देव आले आहेत, काय आहे आता तरी सांग की चांगल्या संगतीनं काय लाभ होतो? लहान मुलगा बोलू लागला. म्हणाले, ब्रह्मर्षी नारद, मी एका गटारातील किडा होतो. तिथं आपलं दर्शन झालं आणि त्या योनीतून मुक्त झालो. सरड्याचा देह मिळाला. थोड्या दिवसात परत आपले दर्शन झाले, त्या जन्मातूनही मुक्त झालो. पोपटाचा जन्म मिळाला, परत त्या जन्मात आपले दर्शन झाले आणि बढती मला मिळाली व वासराचा जन्म मिळाला. परत त्या ठिकाणी आपले दर्शन झाले आणि क्षणाची संगत मिळाली, पण मला मोठी पदवी मिळाली. मी राजाच्या घरी जन्मास आलो. मला दुर्लभ मानवदेह प्राप्त झाला. काय माझे भाग्य, राजघराण्यात जन्म होऊन लहानपणीच पाळण्यातच आपले दर्शन झाले. फक्त आपले दर्शन नाही झाले, आपल्या दर्शनामुळं जगाचा मालक विष्णू परमात्मा यांचं सुद्धा दर्शन झालं आणि मी कृतार्थ झालो आणि माझं जन्ममरण संपलं. आणि हाच आहे सत्संगाचा सर्वात मोठा लाभ. बरवा वैष्णवाचा संग येतो सामोरा श्रीरंग, किंवा बरवा संत समागम प्रगटला आत्माराम. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. आणखीन काय तर तुकोबाराय सांगतात की संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला, म्हणजेच आपल्या आपण जर चांगली संगती केली तर आपल्याला त्यातून लाभच होणार आहे. परंतु ते आपल्यावरती अवलंबून आहे की आपण चांगली संगती करायची की वाईटाच्या मार्गाने जायचं. तुम्हाला ही ना ब्रह्मर्षी नारदांची कथा कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रामकृष्ण हरी.